जर मगरीसारख्या एखाद्या जीवाने एखाद्या व्यक्तीला गिळलं तर त्याचं जिवंत वाचणं अवघड असतं. पण एका महिलेने तिच्या पतीला जवळपास अर्धा गिळलेल्या 13 फूट लांब मगरीच्या तावडीतून सोडवलं, जे थक्क करणार आहे. दक्षिण आफ्रिकेत 3 मुलांचा पिता असलेल्या 37 वर्षीय अँथनी जोबर्ट मासे पकडण्यासाठी परिवारासोबत निघाला होता. इथे अँथनीचा मुलगा जेपी एका डॅममध्ये मासे पकडण्याची दोरी टाकत होता, तेव्हा हुक कशाला तरी अडकली. अँथनी ती हुक काढण्यासाठी पाण्यात उतरला. अँथनीने सांगितलं की इथे मगर लपून बसली असेल. अचानक ती पाण्यातून बाहेर आली आणि माझे पाय त्याने जबड्यात पकडले. तो मला पूर्ण गिळण्याचा प्रयत्न करत होता. त्याने पुढे सांगितलं की मला माझे पाय दिसत नव्हते, मी धडपडत होतो, फक्त तिचे दात मला दिसत होते, जी खोल पाण्यात मला खेचून घेऊन जात होती. खोल पाण्यात नेऊन तिने मला खाल्लं असतं. एखाद्या खेळण्यासारखं तिने मला पकडलं होतं. इतक्यात आमच्यासोबत आलेला माझा बॉस जोहान पाण्यात उतरला आणि माझ्या पॅन्टची बेल्ट त्याने पकडली. तो पुढे म्हणाला, मगर आणि जोहान यांच्यात माझ्या शरीराची ओढाताण सुरू झाली. इतक्यात माझी पत्नी अॅनलिजे डॅममध्ये एक काठी घेऊन उतरली. तिने मगरीच्या डोक्यावर सतत वार केला आणि मगरीने जबडा उघडला. त्यानंतर मगर पाण्यात निघून गेली. जोहान वान डेर कोल्फ आणि एनालाइजने जखमी अवस्थेत मला पकडलं आणि पाण्यातून बाहेर काढलं. ब्लिडिंग रोखण्यासाठी टॉवेल लावले. अँथनी पुढे म्हणाला की मी मरणाच्या दारातून परत आलो होतो. मला एक वेळ असं वाटलं होतं की माझी वेळ जवळ आली आहे. नशीब माझा मुलगा पाण्यात उतरला नाही. तर त्याची पत्नी एनालाइज म्हणाली, मला नाही माहिती की मी अँथनीला कसं वाचवलं. बस आम्ही ते केलं आणि ही घटना आम्ही आयुष्यभर कधी विसरू शकणार नाही.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.